JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महामाया असंघटित कामगार संघटनेतर्फे घरेलू कामगार महिलांना ओळखपत्र वाटप. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर 5 येथील वीर तानाजीनगर येथे महामाया असंघटित कामगार संघटनेच्या वतीने घरेलू कामगार महिलांना नोंदणी ओळखपत्रांचे वाटप करण्यात आले. संघटनेच्या अध्यक्षा मीरा सपकाळे यांच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमात शेकडो महिला उपस्थित होत्या. या महिलांना उपस्थित मान्यवर पत्रकारांच्या हस्ते सन्मानपूर्वक ओळखपत्रे देण्यात आले. महामाया असंघटित कामगार संघटनेने उल्हासनगरमध्ये पहिल्यांदाच घरकाम करणाऱ्या महिलांसाठी ओळखपत्र वाटपाचा उपक्रम सुरू केला आहे. आतापर्यंत अंदाजे 300 महिलांना ओळखपत्रे मिळाली असून नोंदणी प्रक्रिया अजूनही सुरू आहे. या ओळखपत्रांमुळे महिलांना सामाजिक सुरक्षा मिळावी आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता यावा यासाठी मीरा सपकाळे प्रयत्न करत आहेत. कोरोना काळातही मीरा सपकाळे यांचे कार्य कौतुकास्पद होते. त्यांच्या संघटनेने अनेक गरजू महिलांना मदत केली आहे. या कार्यक्रमाला संपादक पत्रकार रामेश्वर गवई, हरी अल्हाट, शशिकांत दायमा, राजू गायकवाड, जगन्नाथ जावळे, सुरेश जगताप, सलीम मंसुरी, जॉनी डेव्हिड आणि समाजसेवक ओव्हाळ साहेब उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महिलांना ओळखपत्रे देण्यात आली आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संपादक पत्रकारांनी मीरा सपकाळे, अनिता मोरे, सुलभा शिंपी, उषा ओव्हाळ, सुरेखा पानपाटील, सुलताना खान यांच्या कार्याचे कौतुक केले.
या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आजचा हा जो कार्यक्रम आहे, हे सातत्याने आमचं महामायाचं काम सुरूच आहे. आजचा जो दिवस आहे उल्हासनगर वर्धापन दिवस, उल्हासनगरचा 76वा वर्धापन दिन आहे. तर महामाया असंघटित कामगार संघटना ही घरेलू कामगारांसाठी सातत्याने काम करते, सातत्याने ओळखपत्र वाटप करते. पण मला असं वाटलं की आज आपण ज्या शहरात जन्मलो आणि त्या शहराचा वर्धापन दिवस आहे, तर आपल्या कामाला कुठेतरी यश आलेलं आहे आणि अशा या उल्हासनगरच्या स्थापना दिवसाच्या दिवशी आपण घरेलू कामगारांना ओळखपत्र दिले गेले पाहिजे, या हेतूने मी हे आजचा प्रोग्राम ठरवला. आणि आजचा हा जो प्रोग्राम घरेलू कामगारांचा जे ओळखपत्र आहे, मी आपले जे पत्रकार आहेत उल्हासनगरचे, जे महामायाला नेहमी मदतगार आहेत आणि त्यांच्या मदतीने बऱ्याच आपल्या महामायाच्या बातम्या दिल्या जातात. तर मला असं वाटलं की आपले जे पत्रकार बंधू आहेत हे देशाचे चौथे स्तंभ आहेत, तर त्यांच्या हस्ते आपल्याला घरेलू कामगारांना आधार मिळाला पाहिजे, अशा या हेतूने मी आजचा <clears throat> कार्यक्रम नियोजन केला आणि तो मला असं वाटतं तुमच्या सर्व पत्रकारांच्या आल्याने तो यशस्वी झालेला आहे. तुमची साथ ही अशीच राहील अशी अपेक्षा करते.
हे जे ओळखपत्र देण्यात आलेले आहे, तर ह्या ओळखपत्रापासून महिला कामगारांना काय काय फायदे आहेत, काय सांगाल?
जसं तुम्ही बघितलं असेल की घरकामगार महिला यांना ओळखच नाहीये. इतर कामगारांना बऱ्याच योजना आहेत, पण या घरेलू कामगारांची दखल सहसा कोणी घेत नाही. तर महामाया असंघटित कामगार संघटनेच्या वतीने यांच्या नोंदण्या केल्या जातात. सहाय्यक कल्याण बोर्ड आहे, त्याला जबाबदारी दिलेली आहे सरकारने, कल्याणला ते बोर्ड आहे. त्या बोर्डामध्ये आपण घरेलू कामगारांच्या नोंदण्या करतो आणि त्या नोंदण्याच्या जरिये आपण त्यांना ज्या इतर सुविधा आहेत त्या आपण केंद्राला मागतोय की सामाजिक सुरक्षा, आरोग्य विमा आणि पेन्शन सारख्या ह्या सुविधा यांना मिळायला पाहिजे, कारण ह्या पण एक कामगार आहे. ह्या कामगार आहेत, यांना यांचा दर्जा हा मिळालाच पाहिजे. आणि महामाया ही नेहमी तत्पर असते की घरेलू कामगारांना त्यांचा दर्जासहित इतर योजनांचा लाभ मिळेल या हेतूने काम करत असते.
उल्हासनगर शहरामध्ये अनेक महिला आहेत जे घरकाम करतात, परंतु कुठल्याही संघटनेशी जुळलेल्या नाहीये आणि त्यांना संघटनेबद्दल काहीच माहिती नाही, तर त्या महिलांना संदेश काय देणार?
मी सर्व उल्हासनगरच्या ज्या घरेलू कामगार आहेत त्यांना सांगेन की संघटना संस्थाला जोडून एकजुटीने तुम्ही तुमच्या नोंदण्या मंडळात करायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तुमचा ज्या हक्क आहे, तुमचा जो हक्क आहे जो सरकारने दिलेला आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. कारण बऱ्याचशा महिलांना माहिती नाही आहे की संघटना संस्था आहेत, आमच्याही नोंदण्या होतात, आम्हालाही सुविधा आहेत. ह्या माहिती करण्यासाठी महामाया नेहमीच वस्त्यान वस्त्यांवर जाऊन जनजागृती करते आणि महामायाकडे आज बराचसा मॉप आहे जो घरेलू कामगाराचा आहे, नोंदणीकृत आहे. हे मी स्वाभिमानाने सांगू शकते की महामायामध्ये अशा बऱ्याचशा असंख्य महिला आहेत ज्यांच्या नोंदण्या महामायाने केलेल्या आहे आणि सरकारच्या ज्या सुविधा आहे आतापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आणि अजूनही भविष्यात मोठ्या संख्येने महामाया असंघटित कामगार संघटना ही घरेलू कामगारांसाठी तत्पर राहील आणि त्यांच्या हक्कासाठी लढत राहील.
माहितीबद्दल धन्यवाद.